एक लढवय्या मसीहा या मतदारसंघामध्ये उभा केलाय की निसर्गाला सुद्धा उद्याच्या काळामध्ये ते शस्त्र उचलण्याची संधी देणार नाही. इतका लंबी रेसचा घोडा या मातीवरती भावानो आपल्याला ठामपणानं उभा करायचा आहे. खरं तर चळवळीनं माझ्या साधारणतः जगण्याचा जो जाहीरनामा आहे तो शेतकरी हाच उभा केला आणि त्या चळवळीनंच माझ्या रक्तामध्ये तो डी एन ए कुठंतरी मुरवला. कोणत्याही प्रकारची मस्ती नाही, झिंग नाही, माज नाही, खोटी स्वप्न विकायचा कधी खेळ प्रकाशराव आबिटकर करणार नाहीत याचा मला विश्वास आहे. म्हणून भावानो अगदी प्रदीर्घ अशा पंधरा वीस वर्षाच्या प्रवासानंतर त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणार आहे आणि माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत प्रकाशराव ती मला संधी मिळावी ही परमेश्वर चरणी मी प्रार्थना सुद्धा करणार आहे. कालही राजकारणामध्ये शकुनी होते, आज राजकारणामध्ये शकुनींची संख्या कमी नाही. पण भावानो या मतदारसंघातल्या प्रत्येक तरुणाला, प्रत्येक शेतकरी भावाला मी एवढंच म्हणेन की भीतीला अन्न द्यायचं जर तुम्ही थांबवलं तर मला वाटते प्रकाश आबिटकरांना पराभूत करणारा दुसरा चेहरा निदान या मतदारसंघामध्ये तरी उभा राहणार नाही. असं काम उद्याच्या काळामध्ये तुम्ही.